बाभळगाव M S E B सबस्टेशनच्या सहा जणांवर गुन्हा दाखल. वीस तास नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारला नाही. अखेर गढीवर तिढा सुटला. लातूर, दिनांक चौदा मे. विद्युत महावितरणच्या बेजबाबदार अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे बाभळगाव सबस्टेशन येथे एका युवकाचा बळी गेला. या प्रकरणी विद्युत महावितरणच्या एक अभियंता व पाच इतर कर्मचाऱ्यावर लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर नातेवाईकांनी वीस तास मृतदेह स्वीकारला नाही. अखेर बाभळगाव गडीवर चार मुलीसह पत्नी व आई वडील यांचा भविष्य निर्वाह निधीबाबत तिढा सुटल्याने दिनांक तेरा मे रोजी दुपारी एक नंतर नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारून अंत्यविधी केला आहे. अभिजित सुरेश सोनकांबळे यांच्या फिर्यादीवरून मयत प्रकाश उर्फ बाळू भुजंग सोनकांबळे याला दिनांक बारा मे रोजी सायंकाळी पाच वाजता विद्युत महावितरण सबस्टेशन येथे एबी स्विचच्या पोलवर बेकायदेशीर व सुरक्षेची काळजी न घेता चढवल्याने मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या सहा जणांवर भारतीय दंड संहिता कलम तीनशे चार व चौतीस प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या गुन्ह्यात अभियंता Omkar Taralkar, operator Tanaji Lokare, lineman Kalyan Maske, Sudhakar Sathe, Vishal Shinde, Ramakant Lokhande, M S E B power house Babhalgaon substation Latur ग्रामीण यांचा समावेश आहे. मृताचे नाव प्रकाश उर्फ बाळू भुजंग सोनकांबळे, वय तीस वर्षे, राहणार बाभळगाव असे आहे. जिल्हा प्रशासन, महसूल विभाग, पोलीस प्रशासन व आमदार अमित देशमुख यांच्या मध्यस्थीने बाभळगाव येथील गडीवर कुटुंबाच्या भविष्य निर्वाह निधीबाबत मार्ग निघाल्याने तब्बल वीस तासानंतर नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारून अंत्यविधी केला आहे. यावेळी उपविभागीय जिल्हाधिकारी रोहिणी नऱ्हे, लातूर लातूर तहसीलदार सौदागर तांदळे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, विभागीय पोलीस अधीक्षक गोसावी, लातूर ग्रामीण पोलीस निरीक्षक प्रेमप्रकाश माकोडे, बाभळगावचे पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच व उपसरपंच यांच्या माध्यमातून मयताच्या कुटुंबाला धीर देत सांत्वन करण्यात आले आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.